अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
सत्तर ऐंशी ऐंशी पंच शंभर शंभर एकशे पाच सहा दहा अकरा एकशे अकरा बारा पंधरा एकशे पंधरा वीस एकवीस एकशे बावीस एकशे बावीस तेवीस एकशे चोवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस सव्वीस रुपये एकशे तीस. माऊली शेठ पन्नास एकावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये. माऊली शेठ एकशे पाच सहा सात आठ दहा एकशे अकरा बारा बारा पंधरा एकशे पंधरा वीस एकशे एकवीस बावीस एकशे तेवीस चोवीस एकशे पंचवीस रुपये एक दोन एकशे पंचवीस रुपये मान एन बावन्न त्रेपन्न पंचावन्न पंचावन्न साठ साठ रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये वन डबल एम एस दहा वीस वीस बावीस पंचवीस पंचवीस तीस तीस रुपये चाळीस रुपये चाळीस पन्नास वन डबल एम दहा वीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ साठ पासष्ट पासष्ट सत्तर मान एन एम व्ही शंभर रुपये थोडा दोन शंभर एकशे एक दोन एकशे तीन पाच एकशे पाच दहा अकरा एकशे अकरा बारा एकशे बारा तेरा चौदा थोडा एकशे पंधरा एकशे पंधरा सोळा एकशे सतरा अठरा एकशे वीस रुपये एकशे एकवीस रुपये एकशे एकवीस बावीस तेवीस चोवीस एकशे पंचवीस एकशे पंचवीस सव्वीस एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये एकतीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये शौकर ऐंशी रुपये पाच शौकर दहा वीस तीस तीस पस्तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास एकावन्न मान शौकर शंभर एकशे एक पाच एकशे दहा अकरा एकशे बारा पंधरा मान शौकर दहा वीस वीस पंचवीस तीस रुपये मान शौकर.
शंभर एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस, एकशे पंचवीस, सव्वीस, तीस, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये. शंभर रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद रुपये मान डबल एन व्ही. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, वीस, पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये मान डबल एन. शंभर, एकशे पाच, दहा, अकरा, पंधरा, एकशे वीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. काय करू का रुची? एकशे चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. वाढ भांडाव.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.